बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जो जो पहिला प्रश्न आहे, शिवरायांच्या गडकिल्ल्यांवर नमो पर्यटन केंद्र उभारल्यास तिजोरीमध्ये सळसळाट होईल आणि मुख्यमंत्री पदासाठी आणखी किती लाचारी पत्करणार, अशी टीका राज ठाकरे एकनाथ शिंदे साहेबांवर.
<clears throat> मी काही दिवसांपूर्वीच बोललो होतो, राज साहेब यांच्यावर मी नितांत आमचं प्रेम, त्यांच्या त्यांच्याबद्दल आदर आहे, पण शिंदे साहेबांवर बोलल्यानंतर आमच्याकडे पण काही पर्याय राहत नाही. लाचारीबद्दल जर बघायला गेलं तर त्यांनी स्वतःच्या भावाकडे बघितलं पाहिजे. त्यांच्यापेक्षा मोठा लाचार कोणच नाही महाराष्ट्रात, लक्षात आलं. म्हणून आपण दुसऱ्यावर बोट जेव्हा दाखवतो तर आपल्या दिशेने किती बोट आहेत हे पण बघितलं पाहिजे. आणि मी अगोदरही बोलतो, राज साहेबांबद्दल मी काय बोलणार नाही. आमचं आम्ही त्यांना एका वेगळ्या <clears throat> स्टँडर्डवर बघतो, एक वेगळं आदर आहे त्यांच्याबद्दल. पण लाचारी हा जर विषय ते काढत असतील तर उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार महाराष्ट्रात कोण नाही, झालाही नाही, होणारही नाही. म्हणून अगोदर भावाकडे लक्ष द्यावं त्यांनी.
त्यांनी असं म्हटलं की महाराजांच्या गड किल्ल्याला नाव दिलं ते तीच नाव पुसण्याचा कार्यक्रम केला जातो असं त्यांचं आहे.
बघा, लक्षात घ्या, मी ते काय टीका करतायत, नमो काय ते केंद्र, बरोबर आहे ना, त्याच्यावर मी फक्त त्यांचं असं स्टेटमेंट बघितलं कुठेतरी, त्याबद्दल आक्षेप असेल तुम्ही सरकारला सांगा की गड किल्ल्यांवर आम्हाला ह्या गोष्टी आम्हाला आवडत नाही किंवा नको, ते मान्य करू, कुठेतरी ती ऍडजस्टमेंट होऊ शकते. पण डायरेक्ट तुम्ही कोणाच्या तरी मुख्यमंत्री पदावर जाल म्हणजे तुम्ही राजकारण करताय ना महाराजांच्या नावावर. तुम्हाला गड किल्ल्यांवर प्रेम आहे की तुम्हाला टीका करायची राजकीय, या अगोदर ठरवून घ्या. लक्षात घ्या, गड किल्ले हा विषय वेगळा झाला, त्याच्यावरती प्रेम असेल तर तुम्ही नक्की सरकारला सांगा, टीका कोणावर करताय ते बरोबर नाही. म्हणून मी त्यांना ते उत्तर दिलं की लाचारीची गोष्ट ठाकरेंनी करू नये. दोन हजार एकोणीसला जे झालं ना ती महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात मोठी लाचारी होती.
हे कोणी विसरू नये.
साहेब, माजी खासदार विनायक राऊत म्हणतात की सिंधुदुर्गमध्ये भाजप आणि शिवसेना हे स्वबळावर लढण्याची घोषणा करत आहेत. भाजप फक्त सत्तेसाठी शिवसेनेचा वापर करून घेतोय आणि या निवडणुकीनंतर शिंदे गटाचं भाजप विसर्जन करणार.
कोण विनायक राऊत? काय म्हणजे मला एक सांगा, विनायक राऊत जेव्हा येतात तेव्हा सातत्याने कोकणामध्ये ज्या गोष्टी नाही आहेत त्याच घडवायच्या मानसिकतेत असतात. मला त्यांच्या कुठल्या स्टेटमेंट स्टेटमेंटवर त्यांना इम्पॉर्टन्स द्यायचीच गरज नाही, लक्षात घ्या. आम्ही ह्याच विषयाबद्दल आमची प्रतिक्रिया दिलेली आहे. आम्हाला युती का पाहिजे, आम्ही युतीसाठी का प्रयत्न करतोय, हे बाहेरचे कोणी लुंगे भुंगे आम्हाला सांगू नये ना आम्ही काय करावं ते. आम्ही आमचं बघून घेऊ ना, तुम्ही तुमचं बघा असेल तर, आम्हाला सांगू नका. आमचं एक कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये काय करायचं ना ते आम्ही आमचं ठरवतो. भाजप असेल, शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, आम्ही एक फॅमिली आहोत. तुम्ही तुमचं बघा ना, तुमच्यावर कोण उमेदवार मिळतील का ना विचारा विनायक राऊतांना.
उदय सामंत साहेबांनी आता रत्नागिरी आपली आणि राणे साहेबांची चर्चा झाली आणि निवडणुका ह्या महायुतीनेच लढवायचा निर्णय होता असं.
बघा, आता केसरकर साहेब पण बोलले, आपण हे परत परत रिपीट करतो. जेव्हा उद्याची मीटिंग ठरली, सगळ्या प्रमुख नेत्यांना भारतीय जनता पक्षाचे आम्ही उद्या भेटणार. त्याच्यामध्ये केसरकर साहेब आहेत, मी आहे, उदयजी आहेत. त्या मीटिंगमध्ये काय, आणि राणे साहेब असतील तर राणे साहेबांना भेटू. राणे साहेब त्यांना रत्नागिरीत भेटले मला असं वाटतं. आम्ही राणे साहेबांना विचारल्याशिवाय काहीच करणार नाही, लक्षात घ्या. काल पण आम्ही बोललो, अंतिम शब्द नारायण राणे साहेब ते घेतील ते आम्हाला मान्य, आणि ते युतीच्या बाजूने आहेत आम्हाला माहिती आहे. युती व्हावी असं त्यांनाही वाटतंय, पण ते कशी व्हावी याच्यासाठी उद्या चर्चा आहे. आणि होत असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही होत नाही होत असेल तर मग आम्ही प्लॅनिंग मध्ये आहोत, आमची पण तयारी आहे, हेच मी परवाही बोललो.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.